नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात Omsai news. ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेमुळे तांड्यांचा विकास होणार असून कुराड व लाख तांडा येथील शेकडो युवकांचा नामदार श्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. समाजाच्या कल्याणासाठी व योजनांच्या माध्यमातून होणारा विकास व संत सेवालाल महाराज यांच्या पवित्र भूमी म्हणजे पोहरागड येथे होणारे विकास कामे या सर्वांच्या माध्यमातून शेकडो युवकांनी नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी नामदार महाजन यांनी ग्रामविकास व पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला असून प्रत्येक गावात कोट्यवधीचे विकास कामे सुरू असून यापुढेही सुरू राहतील असे आश्वासन देत भाजपात प्रवेश केलेल्या शेकडो युवकांचा स्वागत नामदार गिरीश महाजन यांनी केले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना, ई योजना जेर माध्यमेशी आई, उ ग्राम विकास विभाग आणि ग्राम विकास विभागेर मंत्री म्हणजे आपलो संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन येनूर माध्यमेशी योजना आई छ। सर्वप्रथम आपण वोनूर टाळी वजान स्वागत करू। अशी महादिव्य अशी योजना जो समाज एक विकासेर प्रवाहेम राय पुरता ही योजना गिरीश भाऊर माध्यमेशी आई। ही योजना आपल्या कार्यात येतानी आज आपलं आहे सारी 200 कार्यकर्ते भाऊ, 200 कार्यकर्त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे। मी सर्वप्रथम किरण भाऊंना लाख तांड्याचा प्रवेश त्या ठिकाणी करू इच्छितो। आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा
तांड्याच्या बोर्डवर करा, कोण कोण आहे? हा, पुढे दे ना.
हो.
कबड्डी प्लेअर भाऊ, यंग प्लेअर आहे. निरोश
चला, योगेश चव्हाण.
निलेश सर.
आपण हानू करा, लाख तांडे सुनील चव्हाण, जगन तंवर, राहुल चव्हाण, राजू चव्हाण.
तुम्ही बसून जा भाऊ.
पंकज सोनवणे, गोरख चव्हाण.
कमी सर जा, कमी सर जा.
स्वप्नील राठोड. लाख तांडेर फक्त, लाख तांडेर. कुराड तांडेर आपण वेगळं करूया.
टोटल एक साइड लाईन पकडा आणि
आणि कबड्डी प्लेअरचा कॅप्टन बी लाख तांडेचा. ते नियुक्ती भेटली का?
ना विश्वास रखाडतानी आपण आता आहे। मग आपण लाख तांडा प्रवेश सोहळा हेगो छ। मग आपण कराडी तांडा प्रवेश सोहळा चालू करू जू। कराडी तांडा विकास भाई आ जाओ, आ जाओ। विकास गणेश राठोड, पप्पू अण्णा चव्हाण, जीवन धर्मा चव्हाण, कैलास बाळा चव्हाण, बारमल राठोड, आकाश राजू राठोड, लाईनीशी आ जाओ आपण।
खाली बसून जाय, बस झाला ना कार्यक्रम.
सेवालाल महाराज की। गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय. श्रीराम.
आपले चिरंजीव भाऊ.
भाऊ, आपणे माई सारी माई बेटतानी फोटो काढेवाळा छे, तम आताच बेट जाओ.
एक बेट जाओ सर, लार, लार सगळं उठो. ये तारे कुछ एक साइड हो जाओ थोड़े से।
मारू बाबा.
सरको लार उठो।
लार जाओ, लार
उठो, उठो, सर, जाओ, सर।
गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो.
माझ्यासोबत बसलेले सर्व लाख कुऱ्हाड तांडा इथून आलेले सगळे युवा कार्यकर्ते, आज आपलं भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. मुख्य प्रवाहात तुम्ही या ठिकाणी आले. तसं मतदान तुम्ही भाजपलाच करत आलेले आहेत आतापर्यंत. पण तुम्ही आपण इंटरॅक्शन नव्हतं किंवा संपर्कात न होतो. मला वाटतं आता तरुणांनी पुढे आलं पाहिजे, नाहीतर मग माझे बाबा काय करतील, किरण काय करतील, हे करतील, त्याच्यात नवीन पिढी जी आहे त्यांनी पुढे आलं पाहिजे, मला असं वाटतं. आपण बघताय देशामध्ये काय चाललेलं आहे, राज्यामध्ये काय चाललं आहे, आपण सगळे जाणकार आहात. आपण सर्व सोशल मीडियावर असतात, वर्तमानपत्रात असतात, TV बघत असतात. त्यामुळे आपण आता राष्ट्रीय प्रवाहामध्ये आलेला आहात. जगामध्ये एक मान्य नेतृत्व आहे, देशामध्ये एक मान्य नेतृत्व आहे, मोदीजी. आपल्याला कल्पना आहे, त्यांचे विचार आपल्याला माहिती आहे, त्यांची आयडिओलॉजी आपल्याला माहिती आहे, त्यांना भविष्यामध्ये काय करायचं देशामध्ये हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ही तर काळाची गरज आहे, आपल्याला कल्पना आहे. मी सविस्तर या ठिकाणी तर बोलणार नाही. <clears throat> आपण एखाद्या वेळेला आपण आपल्या मीटिंग घेऊ, सभा घेऊ, त्यावेळेला आपण त्या ठिकाणी बोलू. पण आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे, ही आता खरं काळाची गरज आहे. आणि आपण तर परंपरागत, तर मी जेव्हापासून या गटाशी जोडला गेलेलो आहे, जिल्हा परिषद गटाशी आपल्या कुऱ्हाड लोहारा, त्यापासून आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. पण आता मला वाटतं ती शक्ती द्विगुणित झालेली आहे, दुप्पट झाली, तिप्पट झालेली आहे. कारण आता सगळी युवा शक्ती, कारण आपण संघटितपणे चांगलं काम केलं पाहिजे, आपण आपल्या गावाचं चांगलं काम केलं पाहिजे. गाव माझं सुंदर कसं राहील, स्वच्छ कसं राहील, शाळेचं काम कसं चालेल गावामध्ये, आरोग्याचं काम चांगलं कसं राहील, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. फक्त मंत्री येतील, आमदार येईल, तोच पाहिल, तोच पाहिल असं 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 अवलंबून न राहता आपली काही जबाबदारी आहे की नाही, तरुणांची काही जबाबदारी आहे की नाही, आपल्या शाळेमध्ये मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण गुरुजी देत आहेत की नाही, वेळेवर येत आहेत की नाही, ग्रामसेवक काय करतोय त्या ठिकाणी येऊन, स्वच्छता आहे की नाही, हे बघण्याचं कामसुद्धा आपलंच आहे. आपण जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत काही इथे बदल होणार नाही मला असं वाटतं. आणि त्यामुळे मला वाटतं गाव करेल तो राव काय करेल असं म्हणतात, तसं आपण सगळा युवकांनी सगळ्या स्वतः हातात घेतलं पाहिजे, युवकांनीच पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताने आग्रहाची विनंती की आपण आपल्याशी जोडले गेलेला आपलं तर सगळंच आहे. मी 30 वर्षापासून या ठिकाणी फक्त 6 टर्म झाले, 7 टर्म झाले, मी आमदार आहे या ठिकाणी, मंत्री पण झालो 2 वेळा, 10 वर्ष, मागच्या 5 वर्षे होतो, आता मी मंत्री आहे. त्यामुळे तुम्हाला अतिशय सोयीचं ठिकाण आहे. किंवा याले कार्यालयामध्ये इथे भेटले, हे आम्हाला असं पाहिजे, ते पाहिजे, लाईनचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न आहे, आमच्या गावाला हे होत नाही, आमच्या गावाला ते नाही, आमच्या गावाचा रस्ता नीट करा, हे आग्रहाने तुम्ही इथे सांगितलं पाहिजे येऊन. मी असेल इथे कार्यालय पण आपल्या या ठिकाणी समोर मी कार्यालय जाताना बघून घेतो, मोठं कार्यालय आपण सुरू केलेलं आहे. इथे घरीसुद्धा आपलं इथे कार्यालय असतं, इथे आले असेल दीपक आहे, इथे माऊली आहेत, आपले सगळे कार्यकर्ते आहेत, तुमचे प्रमुख कार्यकर्ते संपर्कातच आहेत, तिथे सगळेच आहेत, किरण आहे, ते आहे, ते सगळे त्या भागातले आपले कार्यकर्ते तुमचे सगळे तुमच्या संपर्कामध्ये आहेत. मला वाटतं कुठलंही काम असेल, लोकांचं सुखाचं असेल, दुःखाचं असेल, दवाखान्याचं असेल, त्यासाठी पुढाकार आपण घेतला पाहिजे. मी आज तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी कशामुळे एवढं 30 वर्ष निवडून येतो आहे, तर लोकांच्या सुखदुःखामध्ये आपण एकरूप आहोत. आज दवाखान्याचं काम आहे, चला मुंबईला घेऊन चला, लवकर तुला बरं करून आणतो, जळगावला घेऊन जातो, तिथे व्यवस्था आहे, तिथे आपले 10-15 कार्यकर्ते आहेत. मुंबईला आपले एवढे 10-25 कार्यकर्ते आहेत, 200-300 लोक रोज मुक्कामी तिथे असतात, त्यांचे नातेवाईक असतात. लाख रुपये लागो का 50 लाख रुपये लागो, सगळा खर्च आपण त्या ठिकाणी करतो. आपण करतो म्हणजे आपण योजनेच्या माध्यमातून करतो, सरकारी योजनेच्या माध्यमातून करतो. तुमच्याकडे कोणालाही असं असेल की बाबा आता याला काय करा, 5 लाख रुपये 10 लाख रुपये असतात, तुम्ही काहीच करू नका, फक्त इथे फोन करा, कार्यालयात आहे मला सांगा की इथे फोन करा, भाऊ गाडी पाठवा, त्याला असं असं करणं संपलं तुमचं काम. तेवढे लोक आपल्याशी जुडतात, लोकांनाही वाटतं की हा चांगला कार्यकर्ता आहे. आपण अशातूनच पुढे येतो. मी एका शाळा शिक्षकाचा मुलगा होतो, मी अगदी 2 खोल्यामध्ये राहत होतो, नंतर शेतामध्ये झोपडे करून आम्ही त्या ठिकाणी राहत होतो. पण आज मी 7 वेळा 6 वेळा निवडून आलो, माझी बायको 6 वेळा निवडून, का लोक निवडून देतात?
भारतीय जनता पार्टीचा।
ते काम करतो म्हणून लोक निवडून देतात. लोक काही उगाच असं निवडून देत नाही की बाबा भाऊ जरा बरा आहे, पोट घेतली बरा दिसतो, इंगिन करतो, शिकणार चुक, असं नाही आहे. तर लोक का निवडून देतात? तर कामामुळे निवडून देतात. तुम्ही लोकांचा किती विश्वासात संपादन करतात, आणि ते नैसर्गिक असलं पाहिजे, नाटकी नको नुसतं इलेक्शन आलं म्हणून चला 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 आला आला असं नको आहे. ते 12 महिने करावं लागतं, 5 वर्ष करावं लागतं, कारण आमची परीक्षा दर 5 वर्षांनी होते.
हे असं नाही एकदा निवडून आलं की आला आणि चाललं तर झालं, पण नंबर सर बाबा भाऊ आपला तर असं नाही होत.
नाटकी करताय ना.
इथे 5 वर्षांनी या ठिकाणी हो <clears throat> निवडून द्यावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ते काम आपण या ठिकाणी करावं. आपापल्या भागातून आपण मोठे कधी व्हाल, कसे व्हाल, तर या कामातूनच व्हाल. काही कोणी छोटा नसतो, पण आपल्या कामातून कार्यकर्ता मोठा होत असतो. आणि म्हणून आपण लोकांच्या सुखदुःखाचे वाटेकरी व्हा. त्याच्याकडे काय प्रसंग आला असेल, वाईट असेल, अपघात झाला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल, कोणी आजारी पडलं असेल, कोणाला अटॅक आला असेल, धावपळ करा ना. लोकांना असं वाटलं पाहिजे गावामध्ये काही झालं की याला बोलवा, त्याला बोलवा, असं लोकांना वाटलं पाहिजे. तुमच्या गावामध्ये विश्वास आपला एवढा निर्माण झाला पाहिजे लोकांमध्ये, आणि तेव्हाच आपण मोठे व्हाल. मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, ZP, लोकांनी होऊन म्हटलं पाहिजे. आमच्या गावामध्ये तर मी 6-7 टर्म, माझी बायको 6-7 टर्म निवडून येते, नगराध्यक्ष 15 वर्ष झाली. लोक काय म्हणतात?
परत संभवा की
<clears throat> जातीपाती समाजात काही नसतं इथे, पैशावर काही नसतं. ईश्वरलाल जैन केवढे पैसेवाले होते, हजारो कोटीचे मालक होते, तेव्हा माझ्या खिशामध्ये 1000 रुपये नव्हते, पण मी आलो पहिल्यांदा निवडून तुमच्या सगळ्या भरवशावर. मला आठवतं वंजारी तांड्यावर सगळे लोक अशा काठीला भाकरी बांधून फिरत होते, पायी पायी फिरत होते सगळे तांडे तांडे, सायकलवर बैलगाडी घेऊन फिरत होते पहिल्या टर्मला. आपल्याकडे एक बी गाडी नव्हती.
सेवालाल महाराज की जय.
पण लोकांनी मला उभं केलं, मला निवडून आणलं, माझ्यासाठी कष्ट घेतले. पण एकदा संधी मिळाली 6 वेळ, नाही त्या जामनेर तालुक्याचा इतिहास आहे, एकदा माणूस निवडून आला की परत कोणी निवडून आला नाही, दुसऱ्यांदा कोणी आला नाही. म्हणजे अगदी मी तुम्हाला गरुडांपासून सांगेल, गजाननराव गरुड होते आपल्याकडे, इथे आमचे बाबाजी नाना पाटील होते, नारायण किसन पाटील होते, दत्तू महाजन होते, ईश्वरलाल जैन होते, बाबूसिंग राठोड होते. हे एकचदा निवडून आले 60 वर्षामध्ये, 70 वर्षामध्ये, पण नंतर कोणी झालं नाही 40 वर्ष. पण आपण 30 वर्ष सतत निवडून येतो आहे. तर काय येतो आहे, तर आपण लोकांच्या सुखदुःखाचे भागीदार झालेलो आहोत. आपण त्यांचे दुःख जाणून घेतो आहे, त्यांच्याशी संपर्क करतो आहे. म्हणून मला वाटतं आपण आपल्या गावापासून जर याची सुरुवात केली तरुण वयामध्ये, कारण मी शाळेत कॉलेजमध्ये असताना तेव्हापासून मी सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं तीसुद्धा आपण करावी की जेणेकरून आपल्याला पुढेही राजकारणात काम करत असेल तर एक चांगलं भविष्य किंवा एक समाधान आपल्याला काम केल्याचं चांगलं की बाबा मी असा जीव वाचवला, मी धावपळ केली, हा एक मोठा विषय असतो. आणि असेच लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात, म्हणून आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने मग असं फळ त्याचं मिळत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण हे असंच चांगलं काम करावं. व्यसनापासून लांब राहा, माझं सगळ्यांना म्हणणं आहे. ज्यांच्या गळ्यात रुमाल आहे का नसतील असतील, पण व्यसन करू नका, तंबाखू खाऊ नका. आणि तर आजकाल तुम्ही माझ्याकडे मुंबईला आले तर 200-300 पेशंट आहेत, त्यातले 100 पेशंट फक्त ओरल कॅन्सरचे आहेत, तोंड फाटलेलं आहे, आणि तो गुवाच्या डब्यासारखं तोंड झालेलं आहे, सगळ्यांना टपकचं आहे, थैली बांधलेली आहे, तो पस त्यात पडतोय, घरचे लोक मरू इकडे बहुतेक टाकून देतील समुद्रात, गरमी नेत नाही, एवढा वास मारतायत. अतिशय म्हणजे महत्त्वाचं करायचं, तंबाखू खाऊ नका. ही जर्दा, माणिकचंद, गोवा तुम्हाला पॉयझन आहे. 2, 4, 5 वर्ष तुम्हाला मरायचंच आहे, म्हणजे बाप राहून गेला, पोरं मरून गेले जवान जवान. मला वाटतं त्यामुळे आपण ते अजिबात त्या ठिकाणी बंद करा. दारूपासून दूर राहा. तरुण पिढी आहे, जवान पिढी आहे. आज देशामध्ये सर्वात, जगामध्ये सर्वात तरुण राष्ट्र कोणतं आहे तरी आपलं आहे. 18 ते 25-30ची सगळ्यात मोठी पिढी कोणाकडे आहे तर आपल्याकडे. पण संध्याकाळ झाली की लोक इतके दारूचे गुन्हा धूम करतात. काय कामाची तरुण, काय काम? इस्रायलसारखं छोटंसं राष्ट्र आहे, जळवान धुळे ना तेवढंच इस्रायल राष्ट्र आहे. इस्रायल लक्षात ठेवा नाव, तेवढंच आहे, लोकसंख्या पण तेवढीच आहे, पण अख्ख्या जगाला जुमानत नाही. अमेरिकेला सुद्धा म्हणतो पळायला लावतो का? तर तिथे तरुण इतके पॉवरफुल आहेत, तिथले जनता इतकी राष्ट्रभक्त आहे, जाज्वल्य राष्ट्रप्रेम त्यांच्या मनामध्ये देशाविषयी, आणि कुठल्याही परिस्थिती आली तर सगळे लहान मुला मुलींपासून बंदूक घेऊन बॉर्डर उभे राहतात. 16, 18, 20 वर्षे फायटर विमान चालवतात. म्हणजे त्यांना इतकं प्रशिक्षण आणि देशप्रेम त्यांच्या मनामध्ये एवढं भरलेलं आहे आणि त्यांच्या मनगटामध्ये एवढा जोर आहे की ते काही करू शकतात. 2 जिल्ह्यापुरतंच आहे तेवढं, भौगोलिक क्षेत्रामध्ये जागा बी तेवढीच असेल, पण आज आपण बघत आहोत टीव्हीवर कसं इस्रायल सगळं कसं युद्ध करताय, काय करताय, पण आम्ही जगामध्ये सगळ्यात जास्त आहोत ना, पण आम्हालाही महासत्ता बनायचं आहे मोदींच्या नेतृत्वाखाली. आपल्याला विश्वास असेल की मोदींच्या नेतृत्वाखाली हा देश एका दिवशी येणाऱ्या काही वर्षामध्ये जगामध्ये नंबर 1 राष्ट्र बनणार आहे, महासत्ता बनणार आहे, आपण पॉवरफुल राष्ट्र बनणार आहे आपलं. पण हे तुमच्या भरोशावर, तरुणांच्या भरोशावर. तरुण पिढीत आपली संध्याकाळी नुसती दारू पीत बसली, पानट्या पीत बसली, कुठे हातभट्टी करत असली, मोठ्या खात बसली, एका लोटला की 3 ठिकाणी पडून आला, काय कामाची अशी पिढी? म्हणजे तसं तरुण काय कामाचं आहे? खुशाल संध्याकाळी लोक म्हणतात मी तर पाचोऱ्याला गेलो, क्वार्टर मारले, शिरा घरी आलो, काही होत नाही मला. दुसरा म्हणतो मी तर 2 क्वार्टर पेतो म्हणे, मला काहीच होत नाही. तिसरा तो इथं बंफर घेतो म्हणे, आणि गेला मरून फटफटीवरून, बायको पोरं राहून गेले, बाप राहून गेले, म्हातारे कुतारे, हा गेला तंगडावरून वरून. हे कसं चालणार आहे? पण मला वाटतं दारूपासून अतिशय लांब राहा, दारूचं सेवन अजिबात करू नका, तंबाखूपासून लांब राहा. ही काळाची गरज आहे, सांगण्याची गरज आहे. आणि मी का सांगतोय तर मी आतापर्यंत चहासुद्धा प्यायलो नाही माझ्या आयुष्यामध्ये, सुपारी खाल्ली नाही, पान खाल्लं नाही, तंबाखू खाल्ली नाही, नॉनव्हेज खात नाही, दारू प्यायलो नाही, म्हणून मला सांगायचा अधिकार आहे. नाही तर भाऊ आम्हाला सांगताना संध्याकाळी भाऊ तो बारमध्ये डुलून आलो, असंही होता कामाला. तुला लोक असतात पुढे ज्ञान खूप सांगतात, अरे पण आपण काय करतोय हे जरा तपासून बघा ना. तर आम्हाला सांगण्याचा अधिकार राहत नाही. पण मी असं सांगतो की मी अजूनही रोज 7-8 किलोमीटर पळतो, मी रोज व्यायाम करतो, मी जिममध्ये जातो. या वयात सुद्धा, माझे वय सांगणार नाही मी तुम्हाला किती आहे, या वयामध्ये सुद्धा मी सगळे करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ते आपणही आत्मसात करावं असं मला या ठिकाणी वाटतं. जास्त वेळ आपला खूप कार्यक्रम आहेत, त्यामुळे आपण या ठिकाणी आलात, आज भारतीय जनता पक्षामध्ये आपण आलेला आहात, आपलं सर्वांचं ठिकाणी स्वागत करतो. आजपासून आपली जबाबदारी वाढलेली आहे, आपल्या गावाविषयी, आपल्या परिसराविषयी, आपल्या भागाविषयी, सर्व जनतेविषयी जे जे कुठे काही संकटात असतील त्यासाठी आपण त्याला वाचा फोडली पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्यांना धावून गेलो पाहिजे, आमच्यापर्यंत आला पाहिजे. कुणाचं एक छोटं छोटं काम असेल इथे या ना, इथे या, जातीचे दाखले काढायचे तिथे या कार्यालयामध्ये दीपक सांगा, हो हे पाय फोन कर लगेच एका मिनिटात, आपल्याकडे वेळ लागत नाही. ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्यांनी इथे वाचा फोडायची. कोण आपलं काम असेल, गरीब माणूस आहे, पगाराचे विषय आहेत, आता 1,500 रुपयाचे आपण करतो, याचे होत नाही भाऊ करा. पगार आहे 60 वर्षाच्या वरचे लोक आहेत, पगार होत नाही करा. तीर्थक्षेत्र योजना आहे, 60 वर्षाच्या वरती जे आहेत त्यांना तर 30,000 रुपये मिळतात, फॉर्म भरून टाका लगेच म्हातारा जाऊ द्या तीर्थयात्रेवर. योजना भरपूर आहेत ना, सरकारने एवढ्या योजना केल्या आहेत, कोणाला गॅस मिळालेला नाही, कोणाला सिलेंडरचं झालं नाही. सांगा ना तुम्ही, ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्यांचा लाभ तुम्हाला देण्याचं काम आपलं आहे. मी मंत्री या ठिकाणी आत्ताच तुम्ही सांगितलं, निलेशने सांगितलं या ठिकाणी की केवढ्या योजना समाजासाठी, मी त्या खात्याचा मंत्री आहे, ते तुम्हाला सांगतील तर एकदा येऊन आपण एकदा त्याचा मेळावा घेतो वेगळा. पण किती योजना केल्या आपण समाजासाठी. पोहरादेवीला आपण 600 कोटी दिले, मी माझ्या खात्यातून 600 कोटी रुपये दिले आपण त्या ठिकाणी.
सेवालाल महाराज.
तर म्हणून मला वाटतं की जे जे काय गोष्टी करायसारख्या आहेत त्या आपण सगळ्या करतोय. तुम्हाला त्या ठिकाणी सगळे त्यांचं आपलं तांडे आहेत, त्यांना महसुली दर्जा त्या ठिकाणी आपण दिला. सर, ग्रामपंचायत आपण सगळ्या ठिकाणी करतोय. आपण त्या गावांना पैसे आता दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी देतोय. आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळ्या तांड्याचं कायापालटच केलं आहे. तुम्ही जाऊन बघा आता सगळ्या तसं पहिले सगळे काँक्रिटीकरण झाले आहेत, सगळे ब्लॉक बसवतो आहे. रामदेव बाबाचे मंदिरं प्रत्येक गावामध्ये झालेले आहेत. त्याच्यापुढे सभामंडप मोठे मोठे आपण त्या ठिकाणी केले आहेत. काही राहिले असतील छोटे लाखसारखे गाव आहे, मला माहीत नाही. कारण छोटं गाव आहे, त्या लोकसंख्येचं नाही. पण असेल तर तेही आपण त्या ठिकाणी करू. पण निश्चित आता यापुढे आपली जबाबदारी खूप मोठी वाढलेली आहे, कारण तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते झालेला आहात आणि त्या दृष्टी त्या अनुषंगाने सगळं आपण आपलं आचरण, आपला विचार या ठिकाणी करावेत, मांडावेत लोकांसमोर. आणि काही पुढे सांगेल मी, काही छोट्या छोट्या गोष्ट असेल, फोन नंबर घेऊन ठेवा. इथले कार्यालयातले, आपण कार्यालयातले फोन घेतो, लँडलाईन नंबर आपण दोन फोन घेतो, तिथे आपण संपर्क साधावा. दोन चार पाच कार्यकर्ते, दीपकचा नंबर द्या, घ्या, माऊलीचे घ्या, माऊलीचे नंबर घ्या. दोन्ही ठिकाणी, दोघी तिघी ठिकाणचे आपण कार्यकर्ते नंबर घेऊन ठेवा. अर्ध्या रात्री काही काम पडलं, ॲम्ब्युलन्सचं काम आहे, याचं काम आहे, आपलं जालम आहे, गणेश आहे, हा, तर त्यांनी नंबर घेऊन टाका. आपल्याकडे गाड्या आहेत सगळ्या, काही संकटकाळात काही गरज पडली तर. मला वाटतं असं काम, चांगलं काम आपण त्या ठिकाणी करावं की लोकांना अभिमान वाटला पाहिजे की बाबा, मग आमच्या गावातला कार्यकर्ता किती जोरात काम करतो, किती चांगलं काम या ठिकाणी करतो. आणि त्यामुळे मग पक्षाची किंमत वाढते की हा कोणत्या पक्षाचा, हा भाजपचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मग पक्ष लोक जोडले जातात. ते आपण निश्चित करावं, एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि पुढे भरपूर लोक आहेत, त्यांचे कामं आहेत.